मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आणि ज्या शेतकऱ्याचा हा प्लॉट आहे संजूभाऊ येऊल हे आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं त्यांना त्यांनी आर्थिक सहाय्य या टोमॅटो पिकातून कशी उन्नती साधली आणि कसे लाखो रुपये त्यांनी कमवलेले आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आमच्या परिवारामध्ये आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम हा जो प्लॉट आहे याला किती झाले आपण आपल्या शेतामध्ये आहे?
हं. हा प्लॉट आपण फेब्रुवारीला लावलेला आहे, सतरा जानेवारी सतरा फेब्रुवारीला.
सतरा फेब्रुवारीला.
हां, तोडणी चालू आहे, म्हणजे जवळपास तीन तोड तोडण्या झाल्या त्याच्या.
तर आता तोडणी आणि जवळपास किती वर्ष झाले आपल्याला याचा अभ्यास आहे की आपण किती वर्ष झाले टोमॅटो शेती करता?
टोमॅटोची शेती जवळपास मी अठरा ते वीस वर्ष झाले जवळपास.
वीस वर्ष झाले.
हो
अरे बापरे, म्हणजे जेव्हा आपण शेतीमध्ये उतरला असाल तेव्हापासूनच आपण टोमॅटो लागवड सुरू केलेली आहे.
हो, बस बस टोमॅटोची लागवड सुरू आहे.
वीस वर्षाचा अनुभव हा खूप साऱ्या शेतकऱ्यांना आपल्यासाठी कामात पडणार आहे की हा अनुभव शेतकऱ्यांचा अतिशय कामात पडते आणि शेतकरीच एका शेतकऱ्याला पुढे नेऊ शकते. संजय भाऊ, आता सध्या जर भाव पाहिले टोमॅटोचे तर काय भावानं आपण टोमॅटोची विक्री करता?
सध्या आज रोजी आजचे भाव समजा हा टोमॅटो चालू आहे नवीन चारशे साडेचारशे, म्हणजे जवळपास साडेतीनशे रुपयाच्या वरतीच कॅरेट प्र हां प्र प्रति प्रति कॅरेट चांगले भाव आहेत सध्या.
कॅरेट कॅरेटने जवळपास व्यवस्थित चांगले भाव आहेत का मला? साडे ती साडेतीनशे साडेचारशे रुपये कॅरेटनं आता.
कॅरेट म्हणजे पं पंचवीस किलोचा कॅरेट येते, त्याचे दर समजा जवळपास आपल्याला चारशे रुपये पकडून घ्या सरासरी.
आणि दरवर्षी किती एकर टोमॅटो आपण लागवड करता, पेरणी करता?
लागवड तशी न दोन सीझन असते, पावसाळी जवळपास चाळीस पंचेचाळीस एकर आणि आता या सध्या उन्हाळी लावलेला आपण चाळीस एकर, म्हणजे हा दोन्ही हा ऐंशी एकर टमाटर दोन्ही मिळून राहते.
म्हणजे ऐंशी एकर, म्हणजे खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम दोन हंगाम मिळून ऐंशी एकर टोमॅटोचं नियोजन जो कारभार आहे तो संजूभाऊ येऊलकडे यांच्याकडे आहे.
हां,
यांचा परिवार आणि संजूभाऊ येऊल स्वतः याकडे पाहतात. संजूभाऊ, अस्सी एकर टोमॅटोचं नियोजन हे करणं जवळपास शक्य नाही, ते आपण कशा पद्धतीनं करता?
शक्य नाही आहे. याच्यामध्ये काय आहे की आपण समजा आम्ही तिघं भाऊ आहो, तिघं भावा मिळून पूर्ण शेती पाय पाहतो आम्ही. जवळपास समजा एकशे पंच्याऐंशी एकर शेती आहे, त्याच्यामध्ये जवळपास ऐंशी एकर टोमॅटो, बाकी मिरची, बाकी समजा कारले, काकडी, काही सोयाबीन, हरभरा असे वेगवेगळे पिकं लावतो.
हां, अच्छा,
पण जास्तीत जास्त जोर आपलं टोमॅटोवर मिरचीवरच आहे.
टोमॅटो आणि मिरची.
हां, तर हे सर्व मिळून आम्ही करतो ते. जवळपास समजा मजुराची पूर्ण लाईन आहे, त्यामुळे होऊ शकते शक्य ते.
हां, अच्छा. आणि दरवर्षी साधारणतः एक किती नफा या टोमॅटो शेतीमधून आपल्याला उरते?
टोमॅटोमध्ये कसं आहे, कधी खूप पैसे सापडतात, कधी मध्ये समजा लॉसमध्ये येऊ शकतो आपण. आता मागच्या वर्षी मी दोन तीन वर्ष कोरोनामध्ये पूर्ण लॉसमध्ये आलो, कारण की मार्केट नसल्यामुळे, मार्केट थोडं डाऊन असल्यामुळे पैसे झाले नाहीत.
हां हां हां,
पण यावर्षी बऱ्यापैकी झाले. तर पावसाळ्यामध्ये जवळपास आठशे हजार रुपये कॅरेट विकला मी.
अच्छा.
आता पण सध्या तीनशे साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत चालू आहेच.
हं.
याच्या आधी थोडं थोडंसं डाऊन होतं, तर थोडंसं कमी जास्त करून ते समजा आपल्याला सरासरी जर समजा तीनशे रुपये कॅरेट पडत असेल बारा महिन्याची तर आपल्याला बऱ्यापैकी पैसे उरतात.
हं, हां, मग एखादा आकडा शेतकऱ्यांना सांगायला किंवा दरवर्षी दोन्ही हंगाम मिळून.
क्लिअर आकडा तर मी नाही सांगू शकत, पण कसं आहे की एकरी जवळपास पाच ते सात लाख रुपये होऊ शकतात, एकरी एक दीड लाख रुपये पण होऊ शकतात.
हां, म्हणजे भावावर सर्व डिपेंड आहे ते.
भा भावावर डिपेंड आहे सर्व.
भाव जर व्यवस्थित असले तर चांगले पैसे होतात.
हो. हो.
सध्याचे जर भाव असले तर एकरी किती पैसे होतील?
हो. या भावात तर भरपूर पैसे होतात, कारण की एकरी जवळपास पंधराशे ते दोन हजार कॅरेट निघतात एका एकरामध्ये.
अरे बापरे, चांगले.
आपण पंधराशेच पकडा, तीनशेच रुपयाचे रेट पकडा, पंधरा तिरी पंचेचाळीस म्हणजे चार साडेचार लाख रुपये उत्पन्न होऊ शकते एकरी.
हां, चार साडेचार लाख रुपये एकरी. आणि हा प्लॉट किती एकराचा आहे आपला?
हा दहा एकराचाच आहे, बाकी तीस एकराचा प्लॉट तिकडे आहे, समजा असा चाळीस एकर आहे पूर्ण.
दहा एकरचा प्लॉट आहे. चाळीस एकर आपला रब्बी हंगाममधला हा आहे.
हो.
चाळीस एकरचा प्लॉट सध्या आहे आणि नंतर पावसाळ्यामध्ये लागणार तो प्लॉट वेगळा गेले.
हो, तो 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 वेगळा वेगळा राहील.
तर एवढं मोठं नियोजन आहे, म्हणजे संपूर्ण याला प्लॉटला काठी आणि ताराच्या सहाय्याने हा पूर्ण प्लॉट जो आहे तो बांधून घेतलेला आहे.
हो.
तर आपण कशा पण वापर करता?
हे काठी तार यासाठी म्हणजे याला लागतेच, कारण की हे वेलवर्गीय पीक आहे. याला थोडंसं म्हणजे कसं आहे की माल कवर झाल्यानंतर हा जर खाली जमिनीवर पडून राहिला तर तो तो माल डॅमेज होते. त्यामुळे कसं आहे आपण बासा लावून त्याला तार लावून सुतळीनं त्याला बांधून घेतो.
बांधून घेतल्यावर खाली त्याचा पडत नाही.
हां, पडत नाही.
आणि बाकीचा संजीव याचं फवारणी नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, हे आपण कशा पद्धतीनं करता?
हे पाण्याचं नियोजन सर्व ड्रीपद्वारे आहे, खताचं पण ड्रीपद्वारेच पा खत चाललं जाते, म्हणजे फर्टिगेशन जे आहे ते सर्व ड्रीपद्वारेच आहे.
हां,
आणि फवारणी पावर स्प्रेमुळे, म्हणजे पा पावर स्प्रे पावर स्प्रेनं.
पॉवर स्प्रे पूर्ण. अच्छा, आता आपले बाकी शेतकरी आहेत जे की टोमॅटो लागवड करायची इच्छुक आहे इच्छुक आहेत, परंतु जास्त खर्च आहे बा, भाव नाही, नुकसान जास्त होते, तर त्यांना आपला काय सल्ला राहील?
हां. हां. हो. त्यांनी कसं आहे, एक एका वेळेस न करता थोडं थोडं जर समजा करत गेले, आपणही तेच केलं, कारण की एकत्र एका वेळेस आपण हे एका वर्षी हे नाही केलं. पहिल्या वर्षी दीड एकरावर लागवड केली, सुरुवात आमची दीड एकरापासून आहे.
हां,
त्याच्यानंतर दोन एकर झाली, दोन एकराची नंतर घरचं जे सात एकर होतं पूर्ण सात एकरात टोमॅटो लावला. त्याच्यानंतर भाडेपट्ट्यानं जमीन सुरुवात केली, भाडेपट्ट्यानं सुरू जमीन केली. आता सध्याच्या कंडिशनला आता एकशे पंच्याऐंशी एकर आपल्याजवळ भाडेपट्ट्याची जमीन आहे, पंचवीस एकर स्वतःची आहे.
हां,
अशी टोटल पूर्ण आपण मिरची टोमॅटोच घेतो. आणि बाकी समजा हे थोडंफार हे राहते हरभरा सोयाबीन, हा कमी प्रमाणात राहते.
पण ते कमी प्रमाणात राहते. जास्त प्रमाणात आपला मिरची आणि टोमॅटो आपल्याला जास्त भर आहे.
हां. हो हो.
ठीक आहे.
तर असं जर समजा थोड्या याच्यातून सुरुवात जर केली तर कोणताही शेतकरी करू शकते.
हां, करू शकते.
हो.
संजू भाऊ, आपला टोमॅटोमध्ये वीस वर्षाचा अनुभव आहे, परंतु कधी कधी आपल्यालाही किंवा भाव असेल, निसर्ग असेल, आपल्याला कधी कधी मार खावा लागतो.
हो. हो.
वीस वर्षाचा अनुभव असून तर जे आपले तरुण शेतकरी आहेत, युवक शेतकरी आहेत, त्यांनी जर एक दोन वर्ष थांबले किंवा कंटिन्युअसली जर टोमॅटो लागवड कर गेले तर त्यांचासुद्धा अभ्यास यामध्ये चांगला होईल आणि एक भाव म्हणजे कोण्या ना कोण्या वर्षी शेतकरी भाव पकडतोच आणि एक वेळ जर या अशा पिकात भाव लागला तर एक ग्रीप म्हणून शेतकरी लगेच पुढे जातो.
हो. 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 लगेच पुढे.
तर आता सध्या जे प्लॉट आहेत आपल्या शेतकऱ्यांचे, तर या उन्हामध्ये, कारण सध्या मे महिन्यात आपल्या कडक ऊन आहे, या उन्हामध्ये कशा पद्धतीनं आपण नियोजन करता या प्लॉटचं?
हो. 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 उन्हाळ्यामध्ये व्हेरायटी पहिले म्हणजे चॉईस करायची की बा उन्हाळ्यामध्ये कोणती व्हेरायटी येते, काय येते, त्याची चौकशी करूनच उन्हाळ्यामध्ये टमाटर लावायला पाहिजे.
हां,
कारण कसं आहे, आता उन्हाळ्यामध्ये टेम्परेचरमुळे कोणती व्हेरायटी चालत नाही.
अच्छा,
आता याच्यामध्ये आपण सिंजेंटाची बासष्ट बेचाळीस घेतो.
ही व्हेरायटी कोणती आहे मग?
हां, बासष्ट बेचाळीस आहे सिंजेंटा कंपनी.
सिजंटाची. अच्छा,
हे म्हणजे जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये काम करू शकते म्हणजे.
पूर्ण काम देते.
हो, त्याच्यानंतर सिंजेंटाची दहा सत्तावन्न आहे, ते पण चालते.
हां, म्हणजे रब्बीमध्ये आपण हे करू शकतो.
हां, अशा व्हेरायट्या वेगवेगळ्या घेते. हो.
अच्छा, तर अशा पद्धतीनं आर्थिक उन्नती, आर्थ आर्थिक नफा संजूभाऊ येऊल आणि त्यांच्या परिवाराने साध्य केलेला आहे आणि लाखो रुपयेचं उत्पन्न संजूभाऊ येऊल यांनी टोमॅटो पीक असेल किंवा मिरची पीक असेल यामधून घेतलेलं आहे. विषय जर आपण एक पाहिला तर त्यामध्ये कंटिन्युअसली राहणं हे महत्त्वाचं आहे, म्हणजे सातत्य ठेवणं हे महत्त्वाचं आहे आणि ते संजूभाऊ येऊल आणि यांच्या परिवाराने जे आहे ते केलेलं आहे. हा प्लॉट जो आहे अतिशय पाहण्यासारखा प्लॉट हा इथं आहे. संजूभाऊ संजूभाऊचं जे मुक्काम आहे ते आहे दानापूर, अकोला जिल्ह्यामध्ये जे दानापूर आहे, आपण या ठिकाणी भेट द्या. म्हणजे ज्यावेळेस मी त्या ठिकाणी बारामती गेलो होतो तर बारामतीसारखंच वातावरण त्या ठिकाणी संजूभाऊ येऊल यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. म्हणजे संपूर्ण जर प्लॉट पाहिला तर कुठेच आपल्याला डगमग दिसत नाही, संपूर्ण प्लॉट बाशाने काळे बांबूने बांधलेला आहे. अशा पद्धतीने नियोजन जे आहे त्यांनी केलेलं आहे. एक वेळ हा प्लॉट आपल्याला जर लागवड करायची असेल किंवा इतरही माहिती पाहिजे असेल तर संजूभाऊ येऊलच्या या प्लॉटला त्या ठिकाणी अवश्य आपण भेट द्या.